साधारण 1-2 तासापूर्वी सासवड नगरपालिकेचे काही लोक येऊन सांगून गेले होते हे दुकान बंद करा, परंतु ते सांगून गेल्याच्या नंतरनं त्यांनी फक्त पडदा टाकला वरून आणि बाहेर जे सामान लावलेलं होतं ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा पहिल्या बातमीमध्ये पाहिलं असेल, बाहेर जे लावलेलं सामान होतं त्यांनी ते सगळं उतरवलं होतं. परंतु काही सासवडमधीलच नागरिकांचे मला असं वाटतं की सासवड नगर परिषदेला फोन गेलेत, कारण मलाही मी व्हिडिओ करत असताना काही लोकांचे मला फोन आले की तुम्ही कशाला त्या ह्याची बातमी करताय किंवा काय, आमची लोकं आहेत ती. आणि मला ह्याच्यामध्ये happukaka जगतापांचं नाव सांगण्यात आलं आणि विद्यमान जे आमदार आहेत sanjayjagatap यांचंही नाव सांगण्यात आलं आणि मला सांगण्यात आलं की हे दुकान हे त्यांच्या वरद हस्ताने सुरू आहे. म्हणजे ही अशी अतिक्रमणं या पुरंदर तालुक्यामध्ये सुरू आहेत. हे पाहू शकतो आपण, इथं फक्त एक बसायला बाकडं आहे. हे इकडचं एक जुनं दुकान आणि हे जे दुकान आहे आत्ता नवीन थाटलेलं एक महिन्यापूर्वी, यालाच sanjayjagatap विद्यमान आमदार पुरंदर हवेली आणि तसेच सासवड नगर परिषदेतील काही लोक म्हणजे विशेष करून happukakajagatap यांचं नाव आलेलं आहे. आणि मला हे माझ्याकडं त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आहे. ह्या स्पॉटवरचं हे दुकान मगाशी हटणार होतं, परंतु आता ते हटल्या जाणार नाही हे दिसता दिसतंय. नगर परिषद इथं कमी पडली आहे. नक्की मग काय भानगड आहे, नगरपालिका काय करू शकत नाही, हे दुकान का हटू शकत नाही? कारण आत्तापर्यंत इथलं गिराईक नव्हतं, चांगले अर्धा एक तास गिराईक नव्हतं आणि आता परत गिराईक सुरू झालं. कपडे खाली काढून घेतलेले होते त्यांनी, पुन्हा जेवढे हँगरला अडकवलेले कपडे होते ते सगळे काढून घेऊन दुकानात तो भरायला लागला होता, परंतु काय माहीत नाही कुणाचा त्याला परत फोन आला आणि त्याने पुन्हा दुकान सुरू केलं. याचा अर्थ नगर परिषदेला सुद्धा हा व्यक्ती ऐकत नाही आहे. म्हणजे चांगल्याच व्यक्तीचा हात, म्हणजे मी जे दोन नावं सांगितले, आमदार sanjayjagatap आणि सासवडच्या नगरपालिकेत असणारे happukakajagatap, या दोघांचा वरदहस्त या दुकानास आहे हे दिसताच दिसत आहे. हे अतिक्रमण हटेल की नाही हटेल आपण हे दिवसभरात पाहू शकतो. आता नगरपालिकेकडंच आता हे मेन महत्त्वाची नगरपालिका आहे सासवडची, जी नगर परिषद आहे. नगर परिषद दुकान हटवण्यास सक्षम किंवा तिला यश येते की नाही येते, आता हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या तरी हे दुकान 2.5 तासापासून पुन्हा सुरू झालेलं आहे आणि आता हे दुकान सुरू आहे. पाहूयात आपण नगरपालिका हे दुकान हटवण्यात नगरपालिकेला यश मिळतंय की नाही.